जय आदिवासी. आज आम्ही निफाड तालुक्यामधील आदिवासी बांधवांना कळकळीची विनंती का गेल्या 10 वर्षापासून आपल्या निफाड तालुक्यामधील रेशन कार्ड संदर्भात विविध समस्या, ऑनलाईन नावं असणं, रेशन धान्य बंद पडणं, त्या गोष्टीसाठी आज आम्ही तहसीलदार साहेब यांच्याशी चर्चा केली. त्या आदिवासी बांधवांच्या 10 वर्षापासून रेशन कार्ड बंद झालेले, ऑनलाईन नाही, त्या संदर्भात चर्चा करून साहेब आपल्याला सहकार्य करून आपल्याला धान्याचा कोटा व ऑनलाईन नावं दिसणं गरजेचे. त्यासाठी आपल्याला शासकीय योजना आयुष्यमान कार्डच्या माध्यमातून 5 लाखाचा विमा आहे, तो ऑपरेशनसाठी मग ज्यावेळेस ऑनलाईन नाव नसतं, त्यासाठी साहेबांनी आपल्याला शब्द दिला का तुमच्या ज्या आदिवासी समाजाच्या जेवढ्या असतील तेवढं आम्हाला संपर्क करावं, आम्ही त्यांना ते रेशन कार्ड ऑनलाईन करून व धान्याचा कोटा मंजूर करूया, यासाठी आश्वासन दिलेले आहे. तर ते तात्काळ आपल्या आदिवासी निफाड तालुक्यातील सर्व गावातील आदिवासी बांधवांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, त्यांच्याबरोबर पोहोचवायचा आहे व आम्हाला त्या लोकांचे आधार कार्ड, रेशन कार्डच्या संदर्भातील डॉक्युमेंट जे असतील पूर्तता करण्यासाठी त्यांनी आम्हाला संपर्क करावा. तुम्हाला त्या संपर्क इथं स्क्रीनवर नंबर पण दिसेल, त्या नंबरवर कॉल करा. ते निफाड तालुका अध्यक्ष प्रकाश भाऊ, तसेच सरलाताई माळी, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष, तसेच आपले ज्ञानेश्वर कोकाटे सोशल मीडियाचे अध्यक्ष, त्यांना असे तिघांचे नंबर राहतील, त्यांना संपर्क करावा व ते आपले जे रेशन कार्ड बंद पडलेले आहे व धान्य चालू करायचे, सगळे प्रोसेस आपण त्यांच्याकडून करून घेणार आहे. जय आदिवासी, जय शबरी माता, जय एकलव्य.